हाय हॅलो नमस्कार. दिवस होता होळीचा आणि होळीच्या दिवशी आम्हाला पुरणपोळी वगैरे करायची नव्हती आणि होळीला नैवेद्य वगैरे पण नव्हता दाखवायचा, म्हणून म्हटलं की आज किराणा आणायला जाऊया, म्हणून आम्ही डीमार्टला गेलो होतो. तर डीमार्टमध्ये ना खूप म्हणजे खूपच गर्दी होती. मला आम्हाला वाटलं की होळीचा सण आहे, सणाच्या दिवशी कोणी इतकी गर्दी नसेल, पण खूप गर्दी होती डीमार्टमध्ये. गेलो, थोडंसं मी सुरुवातीला शूट केलं, सुरुवातीला काही किराणा सामान घेताना, पण मिस्टर म्हणतात की तुझं व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये खूप सामान घ्यायचं राहतं, महत्त्वाच्या गोष्टी घ्यायच्या राहतात आणि नको त्या गोष्टी आम्ही घेऊन जातो असं होतं. तर सुरुवातीला गेलो, सुरुवातीला घेताना थोडंसं शूट घेतलं मी, नंतर मग किराणा वगैरे घेतला आणि मग आम्ही आलो बाहेर, मी आणि मुलं. मिस्टर बिल करून येतात तोपर्यंत मग आम्ही मुलांना बाहेर घेऊन येते मी आणि इथं सॉफ्टी वगैरे खातो, मुलांना खायचं असतं. नंतर मग खूप वेळ होतो म्हणून मिस्टरांचं बिल होऊन येण्या येऊपर्यंत आम्ही इथं मुलांना आईस्क्रीम दिलं, मुलं खात बसली. नंतर मग मिस्टर आतच होते, ते बिल करत होते. नंतर मग ते बिल वगैरे करून बाहेर आले आणि मग आम्ही निघालो घरी यायला. तर घरी निघालो, यायला खूप उशीर झाला, साडेसात ते पावणे आठ झाले होत्या. मग नंतर मी घरी आल्यावरती काही शूट नाही केलं, मी तर दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलं होतं, कारण घरी आलो आणि जेवण वगैरे केलं, त्यानंतर मुलांना झोप आली होती, त्यातच वेळ गेला आणि दुसऱ्या दिवशी मग मी शूट करायला घेतलं. इथं दहा वाजले की आमच्या किचनमध्ये खूप ऊन येतं, त्यामुळं मी हा जो व्हिडिओ शूट केला आहे ना, हे जास्त असं उन्हामुळं पांढरं पांढरं दिसते. तर मी काय काय आणलं ते ते दाखवत होती. तर मी हा तर मी हा हिमालयाचा फेसवॉश आणला होता. तर मी पहिला नीमचा वापरायचे, पण ह्या वेळेस चुकून कुकुंबर आणि ॲलोवेराचा आलेला होता, तर तो मी दाखवत होती. नंतर हळद अंबारीची माचीस बॉक्स, नंतर हे मुलांसाठी केलॉग्स चोकोज वगैरे मुलांनी घेतलं हे, तर नंतर ते आणलं होतं. त्याचबरोबर हे रॉक सॉल्ट आणलं होतं, ह्याचं टाटाचं होत, टाटाचं जे मीठ आहे ना ऑरेंज, तर ते होतं घरात. नंतर मटन मसाला वगैरे. तर मी इथंच पसाऱ्यामध्येच शूट करायला घेतलं, कारण मला लगेच पाठीमागं जो पिंप दिसतो त्या पिंपामध्ये भरून ठेवायचं होतं, कारण ह्यावेळेस मी डायरेक्ट भरणीत नव्हते भरणार, मला ह्यावेळेस भरण्या आणि डब्बे घासायचे होते म्हणून. नंतर मग डव साबणा वगैरे चार आणल्या होत्या, त्याचबरोबर रिन साबण सहा आणल्या होत्या, सहा लागतातच आम्हाला महिन्याला. त्याचबरोबर मग पुढे हा रिन रिन पावडर आणते मी दरवेळेस, पण हे मिस्टरांनी घेतलं ह्यावेळेस हे घडी. त्याचबरोबर हिंग, हिंग पण नवजीवनचं छान आहे, पण हा बादशाहचा आणला आहे. तर त्याचबरोबर जिरे आणि मोहरी आणि हे विमचा एक साबण आणला मी, विम जेल आणलेलं होतं, पण त्याचबरोबर साबण पण एक आणला. नॉनव्हेजची भांडी वगैरे असतील तर मग छान निघतात साबणाने म्हणून. त्याचबरोबर हार्पिक आणि गालाचा एक स्क्रब आणला होता आणि हे किंगचं राईस ब्रँड ऑइल ह्यावेळेस आणलं होतं. तर दरवेळेस मी वेगळं वेगळं आणते, आत्ता पहिलं तर नव्हते आणत, कारण पहिलं खूप दिवस जेमिनी खाल्लं, त्याचबरोबर नंतर सफोला ॲक्टिव्ह जे आहे ना तर ते सफोला ॲक्टिव्ह तेल राईस ब्रँडच ऑइल आहे ते पण, ते खूप दिवस आणलं. आणि आत्ता हे ह्या वेळेस हे आणलेलं आहे किंगचं राईस ब्रँड ऑइल. सहा पॅकेट आणले, पाच पॅकेट आम्हाला महिन्याला पुरतात, पण एक पॅकेट जास्त आणलं कारण डीमार्टला जायला जर नंतर वेळ वगैरे झाला किंवा जमलं नाही जायला तर एखादं पॅकेट शिल्लक असावं घरात आणि दिवा वगैरे पण लावायला लागतं, म्हणून सहा पॅकेट आणली होती. त्याचबरोबर हे सोया चंक्स आणले होते, सोया चंक्स, त्याचबरोबर हे पोहे आणले. ह्यावेळेस सुट्टे पोहे नाही घेतले, पॅकेटचेच पोहे घेतले होते. आणि मुलांनी बिस्किट्स वगैरे घेतले होते, तर मारीगोल्ड बिस्किट आणि गूळ ह्यावेळेस हा घेतला. खरं तर गुळाची जी घे ढेप येते ना तर ती ढेप छान आहे. हा गूळ अजिबात चांगला नाही, भरणी येते पण गूळ खराब आहे ह्याच्या आतला. ऑर्गॅनिक तर नाहीच आहे हा गूळ, पण साधा गूळच आहे, बाईट केलेले आहेत, त्या इतकं बरोबर नाही आहे. काळ्या गुळाची जी ढेप आहे ती छान आहे. त्याचबरोबर साबुदाणा आणला होता दीड किलो आणि ही मूग डाळ एक किलो मूग डाळ आणली होती. आणि तुरीची डाळ खूप कमी आणली होती, कारण तूर डाळ आमच्यात खातच नाही कोण, ती सांबार वगैरे कधी केलं तर केलं तर उपयोगी येते. आणि मला ही ह्यावेळेस मसूर डाळ घ्यायची होती फेस पॅक वगैरे बनवायला, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. आणि हे डिशवॉश जेल आणलेलं आहे ह्यावेळेस मी वेमचं आणते, पण ह्यावेळेस हे आलं हे आणलं आहे. तर त्याचबरोबर शेंगदाणे आणले, दीड ते पावणे दोन किलो शेंगदाणे होते. आणि हे टिश्यू पेपर पण मी आणले होते, तर हे बाय वन गेट वन होते, काहीतरी एकोणचाळीस रुपयाला होते, तर मला हे एकोणतीस रुपये किंवा अठरा रुपये असं काहीतरी पडलं होतं, तर छान आहे हे पण. नंतर मग मिस्टरांना सॉक्स आणले होते. सॉक्स गेले एक दोन महिन्यात पण त्यांनी आणले होते, पण ते शॉर्ट निघाले, ह्यावेळेस त्यांनी बघून आणले. त्याचबरोबर मी लॅक्मेचं सनस्क्रीन आणलं छोटंसं, एकशे दहा रुपयाला भेटलं हे, छान आहे. वापरलं नाही मी अजून, एकदा वापरले फक्त. त्याचबरोबर ह्या ही साखर आणली, तर साखर साडेचार किलो आणली होती. साखर पण लागते आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, सरबत वगैरे करायला. मॅगीचं पॅकेट मुलांनी घेतलं होतं. हरभरा डाळ, उडीद डाळ वगैरे आणली होती डाळी. आणि हा रवा होता, तर रवा पण काहीतरी एक किलो होता I think. आणि ह्या शॉर्ट मुलांना घेतल्या होत्या. तर ही ना गर्ल्सची शॉर्ट आहे आणि ही ही जी आहेत ना ह्या, तर ह्या बॉईजच्या आहेत, पण जी पहिल्यांदा दाखवली ना तर ती गर्ल्सची आहे. स्वराजला आवडली, तो म्हणला की मम्मी चांदो मम्मा ह्याच्यावरती मला हीच पाहिजे. त्याला मी म्हणलं अरे गर्ल्स आहे, तरी त्याने ती घेतली हट्टाने. नंतर मग ह्या दोन दोन स्वराजला आणि दोन शौर्याला आणल्या होत्या. आणि ही फाईल मला खूप दिवसापासून घ्यायची होती मुलांच्या डॉक्युमेंटसाठी. मुलां माझी आणि मिस्टरांची तर फाईल आहे, पण मुलांचे जन्माचे दाखले, आधार कार्ड, काय त्यांच्या स्कूलच्या पावत्या वगैरे असतात, फीज भ भरलेल्या वगैरे, तर त्यासाठी मला ही फाईल खूप दिवस झाले घ्यायची होती आणि वन सेवन नाईनला मला भेटली, स्वस्त पण भेटली आणि छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे. खूप दिवसाची मला घ्यायची होती तर ती पण घेऊन झाली. आणि त्याचबरोबर हा परफ्यूम मिस्टरांनी घेतला होता, बॉडी स्प्रे आहे हा, तर निव्याचा आहे, खूप छान वास येतो ह्याचा पण, मस्त आहे.
नंतर मग हे सामान मला सगळं भरून ठेवायचं होतं. तर हा आहे क्रॅकजॅकचं बिस्किट वगैरे, हे काय मुलांनी आणलेलं होतं. बरंचसं अजून काय सामान इकडं तिकडं मुलांनी गेलं काय माहिती. पिचकाऱ्या पण त्यांनी आणल्या होत्या, वॉटर गन ज्या होत्या ना, तर वॉटर गन पण मुलं घेऊन आली होती, त्याचबरोबर पेन्सिल बॉक्स वगैरे. आणि हे सम्राटचं बेसन आणलं होतं. मला आजकाल सुट्टं बेसन डीमार्टचं घेऊच वाटत नाही. आणलं होतं तर कोलगेटचं पॅकेट फोडलं होतं सकाळी. नंतर मी सामान वगैरे भरून ठेवत होती इथं. तर आणलेलं जे सामान होतं ना, मी आता डायरेक्ट पिंपात भरून ठेवणार होती, कारण अशाच पिशव्या भरून ठेवायचं म्हणलं तर पिशव्या ठेवायच्या म्हणलं तर खूप पसारा वाटतो घरात. आणि बरण्या मला घासायच्या होत्या, डबे पण घासायचे होते. तर अजून पण यामध्ये खूप बाकी आहे. गहू, तांदूळ, बाजरी आणि खोबरं आम्ही इथंच दुकानामध्ये घेतो, तर ते छान वाटतं आम्हाला इथं. तसेच चहा पावडर आणि पॅराशूट ऑइल घ्यायचं विसरले मी, तर ते पण मला इथून घ्यावे लागेल. घरातल्या सामानाचं असंच असतं, रोज जरी सामान आणलं तरी काही नाही काही घ्यायचं राहतंच आपलं. शेवटी संसार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.